साई विजय वाघमारे. आज मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू या गावी झाला होता व त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपलक असे होते व आईचे नाव भीमाबाई असे होते. आपण सर्वजण ह्या जयंतीनिमित्तानं सर्वजण उपस्थित झाल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
वाघमारे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमानाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला काही दोन शब्द सांगत आहे. स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री, भारतातील संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जखडलेले व गुलामगिरीचा साखळदंडा तोडणारा महायोद्धा, दीनदलितांचा कैवारी, अपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्तिमेची ज्योत पेटवणारा महामानव, ते प्रकाश सूर्य, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्यार्थ्यांचा वापर समाजहितासाठी करणारे पहिले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय भीम.
विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व प्रमुख पाहुणे व इथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी आंबेडकर असे होते. ते लहानपणापासूनच खूप बुद्धिमान व महत्त्वाकांक्षी विचारश्रेणीचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी करावी लागली, पण ते मुळीच खचले नाही, डगमगले नाही. त्यांनी अस्पृश्य दीनदलितांच्या उद्धारासाठी हे जीवनाचे अंतिम ध्येय मानले.
नमस्कार. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते व सर्वसामान्य जनतेला समानतेचा हक्क मिळवून दिला. तसेच दीनदलितांना जागृत केले व त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून दिली. तसेच त्यांनी अन्यायाविरुद्ध लढण्याचे शिकवले व संघर्ष करा, संघटित व्हा असे घोषवाक्य लोकांना त्यांनी दिले. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. तसा भीमाबाईचा लेख होता, तसा भीमाबाईचा लेख होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
नमस्कार. इथे जमलेल्या बंधू भगिनी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना भीमा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी दोन शब्द सांगणार आहेत, ते शांतचित्तेने सर्वांनी ऐकावे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील इंदूर जिल्ह्यातील महू या गावात झाला. आपण यांची जयंती समारंभ व आदराने साजरी करतो व त्यांनी अशी शिकवण दिली की जगावं कसं, अन्यायाविरुद्ध संघर्षासाठी घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपल्याला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. त्यांनी अशी शिकवण दिली की संघटित व्हा, संघर्ष करा, हा संदेश दीनदलितांना त्यांनी जागृत केलं. त्यांना हक्काची व बुद्धीची शक्तीची जाणीव करून दिली. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचे दान दिले. तुमचे मानावे किती उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही देशाला संविधान दिले. कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली. जातीवाद्यांना देऊन टक्कर जगण्याचे शिकवले. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा भीमाबाईंचा लेख होता. लाखात नव्हे तर जगात एक रत्न होता. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
आज आपण येथे भीम जयंती उत्सवानिमित्त सर्वजण जमलेलो आहोत. तर मी तुम्हाला भीम जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे. 14 एप्रिल 2024 हा दिवस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त साजरा करत आहोत. तर मी सर्वसामान्यांचा आधार भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब यांना वंदन करते मी त्रिवार. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा बाबासाहेबांचा मोलाचा संदेश होता.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे प्राशन केल्यानंतर प्रत्येक जण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे त्यांचे शिक्षण होते. सर्वसामान्य दलित समाजातील लोकांना त्यांनी स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय मिळवून दिला. तसेच स्त्री शक्तीसाठी त्यांनी जुन्या काळात स्त्रीला चूल आणि मुलीपर्यंतच मर्यादित होते, परंतु त्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन स्त्री शक्तीसाठी शिक्षण, परत स्त्री पुरुष तुलना बंद केली. स्त्रीला पुरुषा इतका सन्मान मिळावा असे त्यांचे मत होते. स्त्रीनी नोकरी करावी, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक काम करावे, स्त्रीला पुरुषा इतके वेतन मिळाले पाहिजे, स्त्री ही अख्ख्या देशामध्ये मनमुक्तपणे वावरली पाहिजे असे त्यांचे मत होते. त्यांनी हे संविधानात लिहून ठेवलेले होते, परंतु जुन्या काळात लोक हे मानत नव्हते. आता हे अंमलात आणले लोकांनी व त्यांचे संविधान हे खरे ठरले. तर अशा या थोर व्यक्तीसाठी मी आज एक कविता तुम्हाला म्हणून दाखवत आहे. आधार अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचे दान दिले. तुमचे मानावे बाबासाहेब किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान दिले. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. अशा या थोर महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
त्यानंतर गावच्या प्रथम नागरिक सौ रुपालीताई कदम, नंतर माजी सरपंच श्री जालेंद्रसाहेब कदम, उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींना आणि मित्रांनो, आजचा दिवस हा संपूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मरण करण्यासंबंधीचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आपण अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत आणि या ठिकाणी महिलांचे जो उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभला त्याबद्दल मी सर्वांचे आयोजकांचे मनापासून आभार करतो की त्यांनी हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला हे त्यांचंच एक फलित म्हणावं लागेल. कारण की बऱ्याच ठिकाणी जर कार्यक्रमाला जर बघितलं तर महिला पुढं स्टेजवर येऊन बोलण्यासाठी लाजतात, परंतु आज या ठिकाणी महिलांनी चांगलं धाडस केलं. हा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीचा परिणाम आहे असं या ठिकाणी मला वाटतं. आजच्या आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करण्यासाठी इथे जमलेलो तर आहोत, पण बाबासाहेबांनी काम काय केलं हे पण सर्वांना कळणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक अर्थतज्ञ होते, शिक्षणतज्ञ होते, कायदेतज्ञ होते. त्यांनी सर्व समाजातल्या तळागाळातील घटकांना पुढं आणण्यासाठी जे काम केलं ते कधीही न विसरण्याजोगं आणि जोपर्यंत चंद्र सूर्य तारे तोपर्यंत त्यांचं कार्य हे जिवंतच असणार आहे. बाबासाहेब म्हणायचे का मला पुतळ्यात नका पाहू, तुम्ही मला पुस्तकात पहा, मी तुम्हाला कायम जिवंत सापडेल. म्हणून आजच्या या एक तरुण किंवा मित्रमैत्र मला असं एक आव्हान करायचं आहे का आपण सुद्धा जास्तीत जास्त पुस्तकात लक्ष द्यावं. आज बाबासाहेबांनी जो म्हणजे बौद्ध धर्म स्वीकारला तर त्या पाठीमागचं कारण नाही ते तसेच होते, कारण की त्या धर्मातील कर्मकांड मान्य नसल्यामुळे बाबासाहेबांनी धर्म बदलला. आणि त्यामुळे जर माझ्या जर समाजाची मला जर प्रगती जर करायची असेल तर मला हे करणं गरजेचं आहे. म्हणून बाबासाहेबांनी हा घेतलेला निर्णय आपल्या गोरगरीब आणि वंचित जे आर्थिक शोषित सगळ्यांसाठी घेतलेला हा निर्णय होता. आणि या ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्याला जे एक आरक्षणाच्या रूपातून जे मागासलेले लोक आहेत त्यांना एक त्या ठिकाणी पुढं आणण्याचं सुद्धा देखील काम केलेलं आहे. आता बऱ्याच वेळा असा प्रश्न निवडतो का आरक्षण का, तर आरक्षणाचा एक असा मूळ हे आहे का ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये एका त्यांनी आपल्या जनते प्रजेतील लोकांना 50% नोकऱ्या जाहीर केल्या आणि एका उच्चवर्णीयाने त्यांना विचारलं का म्हणे महाराज म्हणे ह्या लोकांना तुम्ही 50% आरक्षण दिलंय म्हणून नोकऱ्या, म्हणे याचं कारण काय म्हणे. तर महाराजांनी त्याला काही तिथं काही उत्तर दिलं नाही. आणि महाराज त्याला ज्यावेळेस शाहू महाराजांच्या याच्यामध्ये घोड्याचे तबेले होते, शाहू महाराज त्याला घेऊ त्या माणसाला त्यांच्या याला घेऊन गेले तिथं घोड्याच्या तबेल्यामध्ये आणि सांगितलं, जिथं घोडे सांभाळणारा माणूस होता त्या ठिकाणी लहान घोडे बाजूला, मोठे घोडे बाजूला, आणि त्या सेवकाला यांनी सांगितलं महाराजांनी का आता एक काम कर म्हणे, हा घास घे आणि एका ठिकाणी टाक म्हणे. तर तो घास घेऊन त्यांनी तिथं टाकला. आता टाकला तर नंतर म्हणे एक काम कर म्हणे, हे सगळे लहान मोठे घोडे एकत्र सोडून दे म्हणे. त्यांनी सगळे लहान मोठे घोडे एकत्र सोडले. आता जे घोड्यामध्ये ताकद होती त्यांनी गप्पा गप्पा घास खाऊन टाकला आणि जे दुर्बळ होते ते पाठीमागच राहून गेले, त्यांच्या वाट्याला काहीच आलं नाही. म्हणून म्हणे बघितलं का शाहू महाराजांनी त्यावेळेस सांगितलं म्हणे बघितलं का म्हणे आरक्षण आहे तर याच्याकरता आपल्याला ह्या लोकांना आरक्षण द्यायचं आहे म्हणे, आणि याच्याकरता या लोकांचा जर उद्धार करायचा असेल तर यांचा जर या प्रचलित याच्यामध्ये जर प्रवाहामध्ये आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वाचं कार्य आपल्या या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती 14 एप्रिल 1891 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. तो काळ पारतंत्र्याचा होता. ब्रिटिश सरकारचं राज्य होतं भारत देशावर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 2 वर्षाचं वय असताना त्यांच्या वडिलांची नोकरी गेली. त्यांचे वडील सैन्यामध्ये होते. त्यानंतर 5 वर्षाचं वय असताना त्यांची आई वारली. अतिशय बिकट परिस्थितीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्या काळामध्ये अस्पृश्यता पाळली जायची मोठ्या प्रमाणामध्ये. त्यांना शाळेमध्ये अक्षरशः वर्गातल्या मुलांपासून वेगळं बसावं लागायचं. तर त्या काळामध्ये मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेणारे हे पहिलेच विद्यार्थी होते, दलित विद्यार्थी. त्यांना त्यांचं पहिलं आडनाव सकपाळ होते. त्याच्यानंतर त्यांच्या गुरुजींनी त्यांना त्यांचं गाव आंबेडकर असल्यामुळे त्यांना गावावरून पहिलं आडनाव लिहायचे. त्याच्यानंतर मग आंबेडकर नाव मिळालं त्यांना. मॅट्रिकनंतर त्यांचा मॅट्रिक परीक्षा पास केल्याच्या नंतर गावामध्ये मोठा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर त्यांना पुढील शिक्षणासाठी बडोद्याचे संस्थापक सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती दिली. त्यानंतरचे शिक्षण त्यांनी अमेरिकेमध्ये पूर्ण केले. त्यांनी राज्यशास्त्र, अर्थशास्त्र याच्यामध्ये PhD मिळवली. त्याचसोबत उच्च प्रकारचे ते वकील होते. त्यांनी शिक्षणासाठी, आपण आज म्हणतो आपल्या परिस्थितीची अडचण आपण सांगतो, पण अतिशय अडचणीच्या काळामध्ये शिक्षण घेऊन आपल्या समाजाचं, देशाचं त्यांनी कल्याण केलं. आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले अर्थतज्ञ आणि न्यायमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली. अशा या थोर मानवाचा मृत्यू 1956, 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. अशा या महामानवाला आपल्या मांजरसुंबा गावच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने मानाचा मुजरा आणि येथे उपस्थित सर्वांना माझ्याकडून, आपल्या मांजरसुंबा ग्रामपंचायतीकडून सर्वांना डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. धन्यवाद.
आज आपल्या भारत देशाचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपल्या मांजरसुंबा गावामध्ये जमलेले सर्व ग्रामस्थ, विराट प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, आज अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी काय कार्य केलं, विशेष करून आपल्या महिलांनी स्वतः पुढे येऊन या ठिकाणी मार्गदर्शन केलं, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल माहिती दिली. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. विराट प्रतिष्ठाननी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करताना या ठिकाणी स्वच्छता केली आणि रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यासाठी पानपोई या ठिकाणी उभारण्यासाठी वरंगणी केली, या ठिकाणी पाण्याचे माठ आणले आणि या जयंतीनिमित्त या ठिकाणी पानपोई सुरू करण्याचा मानस घेतला. म्हणजे विराट प्रतिष्ठानला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत केले पाहिजे की त्यांच्या मनामध्ये ही चांगली कल्पना आली, म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने विराट प्रतिष्ठानचे सुद्धा हार्दिक आभार मानतो. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वजण इथे जमलेले आहोत. त्यांना सर्वांना माझ्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आज 14 एप्रिल बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जगातील सर्वात मोठ्या भारतरत्न आणि राज्य संघटना लिहिणारे आपले बाबासाहेब आंबेडकर यांनी विश्वरत्न मुलांसाठी शिक्षणासाठी जे प्रयत्न केले, त्यासाठी जे बाबासाहेब आंबेडकर सर्वांसाठी लढले, त्या सर्वांना माझ्याकडून बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन आणि सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण विराट प्रतिष्ठान या ठिकाणी जयंतीचा उत्सव प्रत्येक वर्षी आपल्या गावामध्ये साजरा करतात. आज जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अनेक मूलमंत्र या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांनी आपल्या देशासाठी एक संविधान या ठिकाणी दिलंय आणि या संविधानाच्या रूपानं आपल्या देशामध्ये लोकशाही या ठिकाणी चालती. हे पवित्र असं संविधान जपण्याची सर्वस्व जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. या संविधानात जपण्यासाठी अनेक प्रवृत्ती संविधान संपवण्याची या ठिकाणी भाषा करतात, परंतु आपल्या ज्या पूर्वजांनी संविधान आपल्यापर्यंत आणलं ती जबाबदारी आपल्या सर्वांची आहे की येणाऱ्या पिढ्यांमध्ये येणाऱ्या पिढ्यांसाठी हे संविधान जशाच तशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय आपल्याला की तू लढला नाही तरी चालेल, परंतु विकला जाऊ नको.
कारण की तू जर विकला गेला, तू विकला गेला तर तो आपला समाज कमजोर करशील. म्हणून आपण या मंत्र पाळू आणि या संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वजण एकजुटीने, एकमुठीने आपण या ठिकाणी लढा उभा करू. एवढीच या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. आणि एवढी जरी आपण सर्वांनी एकजूट ठेवली तरी ह्या जयंतीनिमित्त या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक मंत्र आपण पाळला असं होईल. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र असं अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार मंडळी. काही दिवसापासून मी या बाबासाहेब आंबेडकरांसाठी प्रयत्न केले, त्याचं फळ मला आज दिसून राहिलं, याबद्दल मला अति आनंद वाटत आहे आणि असंच या मुलांनी पुढं चालवावा हीच माझी इच्छा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.